नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. पाचोऱ्याचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी वाचवले खडकदेवळा पोलीस पाटील यांचं जीव. संतप्त जमावाच्या हल्ल्यात पोलीस पाटील गंभीर जखमी. सविस्तर वृत्त. दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी खडकदेवळा गावात एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेची चौकशी करण्यासाठी पाचोरा पोलीस गावात दाखल झाल्यावर ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी पोलिसांच्या चौकशी दरम्यान संतप्त गावातील जमावाने पोलीस पाटील यांच्यावर हल्ला केला व त्यांना गंभीर जखमी करण्याच्या हेतूने मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या ठिकाणी अतिशय तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने पाचोरा येथील पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी सदर गावातील पोलीस पाटील यांच्या बचावासाठी स्वतः त्यांना घेऊन व सुरक्षा देऊन त्यांच्यावर होणाऱ्या जीवघेण्या हल्ल्यापासून त्यांना वाचवलं. या दरम्यान या ठिकाणी हल्लेखोरांचा पोलीस पाटलावर हल्ला सुरूच होता. अशा परिस्थितीत देखील कुठल्याही जीवांचा पर्वा न करता आपल्या प्रशासनाचे सहकारी या हल्ल्यातून वाचवलाच पाहिजे या भावनेतून पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी पोलीस पाटील यांना घटनास्थळावरून सुरक्षित ठिकाणी हलवून एक मोठी सामाजिक जबाबदारी पार पाडली आहे. या दरम्यान पाचोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भदाने, त्याच्याबरोबर डीबी कर्मचारी योगेश पाटील, रणजित पाटील, वाहन चालक पठाण यांनीही वाद सोडवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. असेच मागे जळगाव जिल्ह्यातील जामनेर पोलीस स्टेशनवर देखील दगडफेक करण्याचा प्रकार होता. अशा कृत्य समाज हिताचे नसून निंदनीय आहे. यावर प्रतिबंध लावणे गरजेचे असून पोलीस विभाग हा जनतेच्या सेवेसाठी त्याचबरोबर सुरक्षेसाठी आहे. त्यांच्यासोबत प्रत्येक गावात पोलीस पाटील देखील हे पोलीस विभागाला मदत करण्याचं काम करत असतात. आपल्या सहकार्यावर हल्ला होताच त्यांना मदत करणे हे नैतिक जबाबदारी समजून सदर पोलीस पाटील यांचा जीव पोलिसांनी वाचवला आहे. याबाबत पोलिसांचे सर्व अभिनंदन व कौतुक होत आहे. सदर गावातील जखमी पोलीस पाटील यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या घटनेबाबत पुढील तपास पाचोरा पोलीस करत आहेत. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.